<laughs> नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. चहा नाश्ता झालेला असेल तर बघा, मी आता आहे NH 4ला निघालेलो आहे सातारला. तुमचं काय चाललेलं आहे? सकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि थंडी खूप आहे. गाडीवरती नको वाटते गाडी चालवायला. खूप माझे हात म्हणजे थंड पडलेले आहेत. जर्किंग आणि हेल्मेट आहे तरीसुद्धा खूप थंडी वाजते. तर आता आपण जाऊया हळूहळू. चला तर मग धन्यवाद. असंच प्रेम कायम राहू द्या आणि व्हिडिओ आवडला तर नक्की फॉलो करा. धन्यवाद. मित्रांनो, सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कसं वातावरण आहे, एकदम फ्रेश. समोर बघू शकता धुकं पडलेलं आहे डोंगरावरती, दिसते का तुम्हाला? धुकं आहे, ऊन पण आहे खूप, पण तरीसुद्धा धुकं आहे आणि खूप थंडी आहे. तर चला तर मग मित्रांनो, आता मी आलेलो आहे खेड शिवापूरच्या टोल नाक्याच्या पुढे. 8 वाजलेले आहेत, एका तासामध्ये इथं आलेलो आहे. अजून आपल्याला खूप अंतर पार करायचं आहे. चला तर मग धन्यवाद. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आपण आत्ता रहिमतपूरच्या पाठीमागं आहे. मला जरा हे लोकेशन छान वाटलं म्हणून मी थांबलेलो आहे. बघा तुम्ही किती छान लोकेशन आहे. खूप असं छान लोकेशन आहे. तर 10 वाजले बघा, आपण जाऊया आता. आपल्याला औंधला जायचे आहे अजून. तर औंध नंतर आपल्याला पुढं पण खूप प्रवास आहे, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ थांबता येणार नाही. ठीक आहे, तर जाऊया मग आपण. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, आत्ता औंधपाशी आलेलो आहे मी आणि या औंधच्या घाटात आहे. इथं समोर तुम्हाला कारखाना दिसत असेल बघा आणि किती छान लोकेशन आहे बघा. समोर पवनचक्की आहेत, खाली तलाव आहे. छान असं लोकेशन आहे आणि हा घाट आहे. आणि हा कोणता प्राणी आहे नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता खूप छान असं वातावरण आहे आणि सकाळचं वातावरण खूप छान असतं आणि सकाळच्या वातावरणात ड्रायव्हिंग करायला कोणताही त्रास होत नाही किंवा ट्रॉफिक नसते आणि ऊन लागत नाही आणि मस्त वाटतं. तुम्हाला प्रवास करायला सकाळचा छान वाटतं का? नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा तुम्ही लोकेशन कसं आहे हेही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बघणाऱ्यामध्ये जर औंध साईडचं कोण आहे, औंध इथं समोर आहे, इकडं तिरमली आहे आणि खाली इकडं पवारवाडी का काहीतरी गाव आहे. तर ह्या आसपासच्या गावामध्ये किंवा इकडच्या भागातलं कोण आहे का नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. चला आता आपण जाऊया लांडेवाडीला, आपल्या बहिणीला घ्यायचं आहे तिथं आणि नंतर लग्न जिथं आहे त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. त्यामुळं अजून वेळ लागणार आहे आपल्याला, प्रवास खूप आहे. तर चला तर मग जाऊया. धन्यवाद.